काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री ब्रह्मानंद गुरूंनी घालून दिलेल्या नियमानुसार सायंकाळी सुरुवातीस श्री समर्थ रामदास स्वामी विरचित भीमरूपी महारुद्रा हे स्तोत्र म्हणावे. हे म्हणत असताना श्री मारुतीरायास 11 प्रदक्षिणा घालाव्यात. नंतर श्री मारुतीरायापुढे कापूर किंवा निरांजन लावून कोटीच्या कोटी गगनी उडाला ही आरती म्हणावी. नंतर 11 नमस्कार घालावेत. नंतर श्रीरामासमोर उभे राहून सुंदरानना पिंगलोचना हे भीमाष्टक म्हणावे व दररोज एक करुणाष्टक म्हणावे. नंतर श्री रामरायासमोर उभे राहून एक एक सवाई म्हणावी व जय जय राम म्हणत दोन्ही हात जमिनीला लावून नमस्कार करावा. नंतर श्रीरामाकडे हात करून परमसुंदर रूप श्यामल हा जोहार म्हणावा. त्यानंतर वदन सुहास्य रसाळ हा राघव व त्रिविध तापहारक हे गुरुपाय ही पदे करुणापूर्ण रीतीने म्हणावी. त्यानंतर श्री समर्थकृत राममंत्राचे 5 श्लोक, श्री समर्थकृत मनासबोध यातील 13 श्लोक, श्री समर्थांच्या दासबोधातील 2 समास नित्यनेमाने वाचावे. हा कार्यक्रम सूर्यास्तापूर्वी आटोपला पाहिजे. सूर्यास्तानंतर सर्वांनी संध्यावंदन आटोपून भजनासाठी एकत्र जमावे. महत्त्वाची कामे असणाऱ्यांनी भजनास येण्यास उशीर झाल्यास अगर अजिबात येता न आल्यास त्यांनी हळहळ व्यक्त करून रामा, अपराधाची क्षमा कर म्हणून प्रार्थना केली पाहिजे. एकदा का भजनास सुरुवात झाली की ते संपेपर्यंत कितीही जरुरीचे काम असले तरी मध्ये कोणाशीही बोलू नये. गैरमाहितगार कोणी भजनास येऊन मध्ये बोलू लागल्यास माहितगारांनी या नियमाकडे त्याचे लक्ष वेधून त्यास गप्प बसवावे. भजन संपल्यावर अवधी असल्यास परमार्थसंबंधी चर्चा करण्यास हरकत नाही.
या वेळेपर्यंत पुजाऱ्यांनी देवाची सायंपादपूजा संपवून आरती लावावी. दुपारप्रमाणेच श्री गणपती, श्रीराम, श्री शंकर, श्री गोपालकृष्ण, श्री मारुती, श्री रामदास, श्री सद्गुरू या क्रमाने आरत्या म्हणाव्यात. त्यानंतर अष्टावधान, ब्रह्मस्तुती, श्री समर्थरचित स्तोत्रपाठ म्हणून शेजारती करावी. उत्तम प्रकारची शय्या तयार करून श्रीरामरायाला झोपवावे. तीर्थप्रसाद भक्षण करून राम राम म्हणत आपल्या घरी जावे. हे झाले ढोबळ दिग्दर्शन. परंतु यासंबंधी जी स्वतंत्र छोटीशी पुस्तिका प्रसिद्ध करण्यात आली आहे त्यात खुलासेवार वर्णन असून देवस्थानासंबंधी व उत्सव व त्यासंबंधीचे समग्र कार्यक्रमांची नियमबद्ध मांडणी करण्यात आली आहे. याप्रमाणे दिवसा व रात्री भाग घेत असताना देखील 5 नियमांचे मनापासून पालन करण्याची आवश्यकता आहे असे ब्रह्मानंद गुरूंचे आग्रहाचे सांगणे आहे. ते नियम म्हणजे परस्त्री मातेसमान मानावी, हातून होईल तेवढा परोपकार निरलसपणे करावा, कोणालाही दुःख प्रत्यक्षात देऊ नये, एवढेच काय पण त्याने मन दुखावेल अशी दुष्ट भाषाही कधी वापरू नये, कसलाही विपत्काल आला तरी श्रीरामाला विसरू नये, श्रीरामावरील प्रेमात केव्हाही यत्किंचितही अंतर पडू देऊ नये हे होत. प्रापंचिक लोकांनी आमरण वरील कार्यक्रम अंमलात आणल्यास श्रीरामप्रभूच्या कृपेने निश्चित ते कृतार्थ होतील असे ब्रह्मानंद गुरूंचे विश्वासपूर्ण सांगणे आहे. त्यांची दैनंदिनी पाहिली असता आजकालच्या धकाधकीच्या मामल्यात इतका वेळ घालविणे परवडण्यासारखे नाही असेच प्रत्येकास वाटेल, वाटणे साहजिकच आहे, नव्हे ते योग्यही आहे. त्यांनी दाखविलेला मार्ग केवळ परमार्थात गढलेल्या लोकांना, पेन्शनर लोकांना तसेच सुखवस्तू माणसास आचरण्यास योग्य आहे. पण त्यातील तत्त्व लक्षात घेतल्यास सर्वांना आचरण्यास योग्य असाच तो आहे. ते तत्त्व म्हणजे काम नसल्यावेळी मुखाने मोठ्याने रामाचे चिंतन करणे व काम करताना मनातल्या मनात त्या रामाचा आठव सतत करणे, अजिबात विसर पडू न देणे हा होय. प्रयत्नाने ते साध्य होऊ शकते हा अनुभव आहे. असो. साधकहो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद गुरु प्रणीत उपासना पद्धतीच्या अवलंबनाने मुमुक्षुजनांना साधकावस्था तर प्राप्त होईलच, एवढेच नव्हे तर ते खात्रीने सिद्धावस्थेपर्यंत पोहोचतील व सुखाने संसार साधून परमार्थ सुखाचा उपभोग घेतील. परमपूज्य श्री ब्रह्मानंद गुरूंनी सिद्धावस्था याच मार्गाने प्राप्त करून घेतली होती. सिद्धावस्था प्राप्त झाली असली तरी त्यांनी गुरुभक्तीत ताजेपणा कायम टिकविला होता. त्यांची ही गुरुभक्ती आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.